तीन मित्रमंडळी उभी होती, त्यातला एक जण म्हणतो, बाळासाहेब अहो किती वेळ झाले तो म्हातारा तुम्हाला बाळासाहेब बाळासाहेब म्हणून आवाज देतो, कोण आहे तो म्हातारा? त्यावेळेला बापाच्या अंगावरचे मळलेले कपडे पाहून मुलाला हा माझा बाप आहे सांगायची लाज वाटत होती. आणि तो मुलगा मित्रमंडळींना म्हणतो, काही नाही हो, अहो आमच्या कामावरचा तो गडी आहे, गडी. जसे शब्द बापाच्या कानावर आले महाराज, बाप विचार करतो, अरे कोणीतरी कानामध्ये गरम तेल ओतलं असं बापाला वाटत होतो. बाप विचार करतो, अरे ज्याच्या करता आजपर्यंत मी जिवंत राहिलो आणि आज त्या मुलानेच मला बाप म्हणून नाकारलं, या जीवनाला काहीही अर्थ राहिला नाही. आणि याची आई गेल्यानंतर याला कधीची कधीही आईची उणीव असू दिली नाही. आजपर्यंत मोठं केलं, सगळं त्या सक्ष सगळं त्याला शिक्षण दिलं, कुठल्याही गोष्टीची कमी त्याला भासू दिली नाही. परंतु आज माझ्या मुलाने, ज्या मुलाकरता आजपर्यंत मी जगलो, त्या मुलानेच मला बाप म्हणून नाकारलं. काही या जीवनाला अर्थ नाही. बाप ढसाढसा रडतो आणि खाली मान घालून आपल्या गावी परत येतो. आणि गावी आल्यानंतर त्या मुलाला एक पत्र लिहितो, चिरंजीव बाळासाहेब, मी या या तारखेला तुम्हाला भेटण्याकरता आलो होतो, त्यावेळेला तुम्ही माझ्या अंगावरचे मळलेले कपडे पाहून तुम्ही मला बाप म्हणून नाकारलं. काही हरकत नाही बाळासाहेब, माझ्या अंगावरचे मळलेले कपडे पाहून तुम्ही मला बाप म्हणून नाकारलं, पण जाता जाता एक सांगतो, अरे याच मळलेल्या कपड्यावर मी भरपूर कष्ट केले, राबराब कष्ट केले आणि मी तुम्हाला उच्च पदापर्यंत आज मी माझ्या स्वतःच्या कष्टाने तुम्हाला या पदापर्यंत नेऊन पोहोचवलो, तेव्हा सुद्धा माझ्या अंगामध्ये हेच कपडे होते. काही हरकत नाही बाळासाहेब, माझ्या अंगावरचे मळलेले कपडे पाहून तुम्ही मला बाप म्हणून नाकारलं, परंतु पुढे चालून एखादा पांढरे शुभ्र कपडे घालून एखादा ग्रस्त जर तुमच्या समोर येऊन उभा राहिला तर हा माझा बाप आहे असं मित्रमंडळींना सांगून स्वतःच्या आईची गमवू नका. एवढं बोलून बापाने पूर्णविराम दिला महाराज आणि गळफास लावून आत्महत्या केली. आपल्याच विदर्भामध्ये घडलेली घटना आहे, फक्त गावाचं नाव सांगणार नाही. अरे ज्या आई वडिलांनी हाडाची कळा, रक्ताचं पाणी, जीवाचं रान करून मुलाला लहानाचं मोठं करतात महाराज, परंतु ते आई वडील ज्या वेळेला म्हातारे होतात त्यावेळेला त्यांना अशा प्रकारे त्रास दिला जातो, असा त्यांचा अपमान केला जातो. अरे आज त्या आई वडिलांमुळे आपल्याला हे जग पाहायला मिळालेलं आहे, हे नाकारता येत नाही. त्या आई वडिलांचे उपकार आहेत आपल्यावर. जन्म दिला ज्या माय पित्याने, नको देऊ त्यांना दुःख रे, मस्तक ठेवया चरणावरती, इथेच स्वर्ग सुख रे. माय पित्याचे दुखून जीवन, माय पित्याचे दुखून जीवन होईल अर्थ शून्य रे, माय पित्याचे दुखून जीवन होईल अर्थ शून्य रे. आई पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे, आई पित्याच्या सेवेसारखं नाही जगती पुण्य रे. आई वडिलांच्या सेवेसारखं महाराज दुसरं कुठलंही पुण्य नाही. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात, सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे, तयासी विसिये शरीरे लोन कीजे. त्या आई वडिलांची सेवा करा, कारण त्या आई वडिलांमुळे आज आपल्याला हे जग पाहण्याकरता मिळालं आहे. जीवनाला आकार देणारे जर कोण असेल तर ते फक्त आई वडील आहे. एका आईशी घडलेला प्रसंग आहे, तिच्यासोबत जसं जसं घडलं तसं तसं तिने त्या कवितेमध्ये रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती आई म्हणते, बाळा अरे मी तुला जीवनभर तुझा सांभाळ केला, सगळंच्या सगळे तुझे काम मी केले, सगळंच्या सगळं तुला सांभाळलं, कुठल्याही गोष्टीची उणीव तुला भासू दिली नाही, परंतु आज मी म्हातारी झाले आणि आज मात्र तू नीट माझ्याशी बोलत सुद्धा नाही रे. अरे मला जेवणाकरता काय, मला पाण्याला सुद्धा तू विचार विचारत विचारत नाही. ती आई म्हणते, मी तुझ्यासाठी जीवन जाडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, तो मेल्यावरती रडतो कशाला, उगाच ताण नको देऊ घशाला, उगाच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, माझ्या कुशीतला असुनी तू बाळ, माझ्या जीवाचा बनलासे काळ, माझ्या जीवाचा बनलासे काळ, तुझे जीवन भर पुरवी लाड, राहुनी अर्धपोटी साज सकाळ, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ, मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. शेवटच्या कडव्यामध्ये ती माता म्हणते, अरे माझ्या सगळ्या मृत्यूची तयारी मी केलेली आहे, अरे काही तुझ्या उपकाराची गरज आता राहिलेली नाही आहे, मी माझ्या सर्व मृत्यूची तयारी केलेली आहे, स्मशानभूमीमध्ये सुद्धा मी माझी व्यवस्था करून ठेवलेली आहे, काही तुझ्या उपकाराची गरज नाही बाळा. पण एक सांगतो, ज्या दिवशी मी मरेल ना, अरे ज्या दिवशी मी मरेल त्या दिवशी शेवटच्या दिवशी अंगठ्याने माझ्या तोंडात पाणी टाकजो, म्हणजे झाली तुझ्या उपकाराची परतफेड. पुष्प फुलानी सजवून डोली, स्मशानात मी बांधली खोली, स्मशानात मी बांधली खोली, आता तुझ्याशी कोणही न बोले, शेवटी अंगठ्याने पाणी मी प्याले, शेवटी अंगठ्याने पाणी मी प्याले. हो जग ही दिशा तू नाही मानिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. ती आई महाराज संकटामध्ये आहे, त्या आईचा सांभाळ करा, त्या आई वडिलांचा सांभाळ करा, त्यांच्यामुळे आज आपल्याला हे जग पाहायला मिळालेलं आहे. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. त्या आई वडिलांची सेवा करा. नाही माझं कीर्तन तुमच्या लक्षात राहिलं तरी चालेल, पण माझे दोन तीन मुद्दे जरी तुमच्या लक्षात राहिले तरी माझ्या दोन तासाच्या कीर्तनाचं सार्थक झालं असं गृहीत धरतो. झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो.